विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असतानाच पुण्यात महायुतीमध्ये नवा श्रेयवाद पेटलाय. जगदीश मुळीक यांनी सुनील टिंगरे यांच्यावर आरोप करत त्यांच्यावर हल्ला चढवलाय. महायुतीमध्ये पुण्यातील वडगाव शेरी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सध्या राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे करतायत आणि म्हणूनच या विधानसभा मतदारसंघावर अजित पवारांनी दावा सांगितला आणि एक नवा वाद उदयाला आला. विधानसभा निवडणुकीपूर्वीच महायुतीतील धुसफूस दिवसेंदिवस वाढताना दिसतीये. या धुसफुशीमुळे घटक पक्षांच्या नेत्यांची डोकेदुखी वाढली. पुण्यात महायुतीत धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदारांमध्ये श्रेयवाद उफाळून आलाय. महायुतीत वडगाव शेरीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार असे संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्यानंतर महायुतीत घटक पक्षांमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. मुळीक टिंगरे वाद का पेटलाय? वडगाव शेरीमधील आमदार सुनील टिंगरे यांच्या मतदारसंघातील 300 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते होणार आहे. त्यासंबंधीची जाहिरातबाजी सुनील टिंगरे यांच्याकडून त्यांच्या सोशल मीडियावर करण्यात आली आहे आणि यावरूनच माजी आणि आजी आमदारांमध्ये नवा कलगीतुरा पेटलाय. मतदारसंघातील विकास कामांचा पाठपुरावा एकट्या आमदारांनी केलेला नाही. जाहिरातीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो नसल्यानं मुळीक यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच जगदीश मुळीक यांची विधानसभेसाठीची इच्छा लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे या जागेवरून महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता आहे. नेमकं काय म्हणाले जगदीश मुळीक? मुळीक म्हणाले, वडगाव शेरी विधानसभेत महायुतीचा धर्म काय भाजप आणि शिवसेनेनेच पाळायचा का? महायुतीचा धर्म पाळणं ही महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाची जबाबदारी आहे. पण वडगाव शेरीच्या या आमदारांना महायुतीचा विसर पडलाय. वडगाव शेरीमध्ये 300 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे, हे नागरिकांच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे. पण या विकास कामांचा पाठपुरावा आमच्यासारख्या महायुतीतील मंडळींनी केला आहे हे आमदार जाणीवपूर्वक विसरतायत. 300 कोटींच्या विकास कामांचा निधी मिळतो तेव्हा त्यात राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांचे योगदान आहे. पण त्यांचा साधा फोटोही टाकण्याचं सौजन्यही आमदार महोदय श्रेय लाटण्याच्या स्वार्थी भावनेत दाखवलं नाहीये. जगदीश मुळीक हे मागील काळात लोकसभेसाठी इच्छुक होते, मात्र ही संधी मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आली आणि त्यामुळे आता विधानसभेची आस लावून ते होते. मात्र अजित पवारांच्या वडगाव शेरी मतदारसंघावरील दाव्यानंतर नवा वादंग पेटण्याची शक्यता आहे. या दोन आमदारांमधला हा वाद महायुतीसाठी डोकेदुखी ठरेल का हे येत्या काळात पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा civic mirror.